नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. समस्या अडचणींनी जर तुम्ही ग्रासलेले असाल तर हा स्तोत्र सलग एकवीस दिवस म्हणा आणि बघा. हा स्तोत्र म्हटल्याने तुम्हाला सकारात्मक प्रभाव नक्कीच दिसून येईल. एखादा माणूस जीवन जगताना खूप कष्ट, मेहनत घेत असतो. मात्र अनेकदा मेहनतीचे फळ मिळत नाही. समस्या अडचणीमुळे सुख समृद्धीचा लाभ माणसाला घेता येत नाही. भारतीय परंपरा आणि संस्कृतीमध्ये नामस्मरण, आराधना, उपासना, पूजाविधी यांना अनन्यसाधारण महत्त्व अस असल्याचे सांगितले जाते. समस्या अडचणीतून मार्ग दिसावा, जीवनात सुखी सुखाची प्राप्ती व्हावी यासाठी कोट्यवधी भाविक नियमितपणे स्तोत्र पठण, नामस्मरण करत असतात. आपण श्री स्वामी समर्थांचे विधिपूर्वक पूजा करत असतो, त्यांचा जप करत असतो, पारायण करत असतो, तसेच होमहवन करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे एक स्तोत्र आहे जे सलग एकवीस दिवस म्हटल्यास चिंतामुक्त होण्याचा अनुभव मिळू शकतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. हे स्तोत्र म्हटल्याने नक्कीच तुम्हाला त्याचा प्रभाव दिसून येईल. या स्तोत्रामुळे समस्या अडचणी दूर होऊ शकतील. श्री स्वामी समर्थांचे नेहमी तुमच्यावर कृपा राहील, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील असे सांगितले जाते. मात्र स्वामींची उपासना आराधना करताना ती मनापासून आणि स्वामीचरणी दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवून करावी असे. स्वामींच्या सेवेमुळे आपण नक्कीच संकटमुक्त होऊ. अक्कलकोट स्वामी स्तोत्र नावाचे स्तोत्र आहे. एकवीस दिवस म्हणायचे आहे. जर एखादा दिवस काही कारणाने राहिला किंवा एखादा दिवस स्तोत्र म्हणणे शक्य झाले नाही तर तो दिवस सोडून द्यावा, म्हणजेच तो दिवस मोजायचा नाही. हे स्तोत्राच्या पठणामुळे समस्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळू शकेल. तसेच तुम्ही चिंतामुक्त होऊ शकाल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशी वचन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान. स्वामी समर्थांची शिकवण बोधकाळातील असून हजारो भक्तगण दररोज नियमित न चुकता स्वामींच स्वामींची पूजा अर्चना करत असतात. आताच्या काळातही स्वामी पाठीशी असल्याचा अनुभव आलेले शेकडो जण भेटतील. समस्या अडचणीच्या काळात स्वामी आपल्यासोबत असतात असेही अनुभव काही जणांना आलेले आहेत. तर हा अक्कलकोट स्वामी स्तोत्र एकवीस दिवस नक्की म्हणा आणि काय अनुभव येतोय तो कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक.